जनतेचा आवाज Marathi news twenty four. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी बोलवाडकरांसाठी कोट्यावधीचा निधी दिल्याबद्दल शेकडो ग्रामस्थांसह गावातील ग्रामपंचायत व सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या कार्यालयात भेट देऊन कृतज्ञता व्यक्त केली. सुरेशभाऊ खाडे यांनी बौद्धविहार बांधकामासाठी पन्नास लाख, तक्का बांधकामासाठी पंचवीस लाख रुपये निधी देण्याचे आश्वासन दिले. bolwad Takli पुलासाठी साठ लाख रुपये, नूतन ग्रामपंचायत इमारतीसाठी पंचवीस लाख रुपये, भरपूर पाशा दर्गा सुशोभीकरणासाठी दहा लाख, गावातील बंदिस्त गटारीसाठी सतरा लाख, माळी समाज भवन वीस लाख, नंदीवाले समाज व्यंकटेश देवालय सभामंडप वीस लाख, जैन समाज स्मशानभूमी व गोरस्थान वॉल कंपाऊंडसाठी वीस लाख, मोतीबाबा दर्गा पस्तीस लाख, मोहरमखाना दहा लाख, हनुमान मंदिरासाठी पंधरा लाख रुपयांची तरतूद केली आहे. लक्ष्मण नाईक घर ते ओढा बंदिस्त गटारीसाठी पंधरा लाख, सर्वसेवा सोसायटी ते कुचनुरे चौकपासून जुनी ग्रामपंचायतपर्यंत डांबरी करणे दहा लाख, लक्ष्मण नाईक घर ते भाऊसो नगरचे प्लॉट रस्ता काँक्रीटीकरण करणे पाच लाख, जुनी ग्रामपंचायतपासून ते व्यायामशाळेकडे जाणे सात लाख, आडवा रस्ता स्मशानभूमीसाठी सात लाख रुपये, शादीखाना, मराठा समाज मंदिर, मातंग समाज मंदिर याविषयी ही जागेचा लवकरात लवकर प्रश्न मिटवून याही समाज मंदिरांना सुरेशभाऊ खाडे यांनी निधी देण्याचे आश्वासन दिले आहे.